तर नमस्कार मंडळी, खेडेगावाकडच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी मंगेश तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मंडळी, आत्ता मी डॅमवरती आलो आहे, धामणी डॅमवरती. तर इकडचा व्ह्यू पहा मित्रांनो, या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला धामणी डॅमच्या वरच्या बाजूचा व्ह्यू दाखवतोय. तर इकडे बघू शकता मंडळी, इकडे धामणी डॅम आहे, तिकडे हा त्या बाजूला, आणि याची मच्छी टाकतात त्याच्यामध्ये. तर त्याला मंडळी काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा, मला माहीत नाही, पण त्याच्यामध्ये मच्छी टाकली जाते. आणि तिकडं पण आहेत त्या बाजूला, ते तिकडे दिसत आहेत आपल्याला, ते त्या बाजूला पण मच्छी त्याच्यामध्ये टाकून हे केले जाते. तर ही मंडळी पूर्ण वरची बाजू आहे, ही बघा इकडे ही वरच्या बाजूचा वातावरण एकदम मस्त मंडळी, थंडी हवा लागते जबरदस्त. आणि दुसरं पाणी बघा किती भरलं आहे आता पावसाळ्यामध्ये. हे पूर्ण पाणी खाली पाटाला सोडलं जाईल शेतीसाठी, उन्हाळी शेतीसाठी. तर मंडळी इथं गेट आहे, तिथं कुत्र्यांचा आवाज येतोय आणि पक्षी फिरताय तिकडं आता. मस्त एकदम थंडी हवा लागते, जबरदस्त खतरनाक मस्त वातावरण, एक नंबर. इकडे पहा पक्षी आहे पाण्यात, दिसत नाही आता, पण हा बघा आता निघलाय, बुडतोय पाण्यात बुडतोय तो.
त्या साईडला गाड्यांचा आवाज येतो इकडं. तर मंडळी, हा या बाजूने असा हा रोड आहे या साईडला. तर मंडळी, चला आता ही व्हिडिओ इथंच थांबवतो आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट करा. तर चला, पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.